मौजे सौंदाळा येथे 220 kV महापारेषण कंपनीने याचं सबस्टेशनचं प्रोजेक्ट सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बेकायदेशीरपणे तो प्रकल्प आमच्या शेतात उभा करत असल्यामुळं बेकायदेशीरपणे नेवाशाच्या पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी जे आहेत इथले महसूलचे श्रीनिवास अर्जुन यांनी खोटी ऑर्डर करून त्याचा आधार घेऊन राकेश वाला आणि धनंजय जाधव हे जे आहेत, हे माझ्या कुटुंबातल्या लहान लहान मुलावरती गुन्हे दाखल करतायत. शिवाय याचा एक रुपयाचा मोबदला देखील माझ्या कुटुंबाला यांनी दिलेला नाही. जर मोबदला यांनी रुपया दिला असता तर मी मान्य केलं असतं. शेतीत बळजबरीनं अतिक्रमण करतायत, अतिक्रमण करून पोलीस गुन्हे नोंदवतायत. आणि मग या गोष्टीचा जेव्हा इतका अतिरेक झाला, एकदम कल्पनेच्या पलीकडे गेल्यानंतर शेवटी मी दोन वेळेस माझ्यावरती गुन्हे दाखल केले आणि याचा अतिरेक झाल्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आणि तो दिवस आज उजाडलाय.
यामध्ये माननीय उपजिल्हाधिकारी साहेब नगर भागनगर श्रीनिवास अर्जुन साहेब यांनी 26/11/2020ला जो आदेश दिला होता, तर त्या आदेशाचं कुठल्याही प्रकारचं पालन संबंधित महापारेषण कंपनीने केलेलं नाही. मेहरबान साहेबांनी मुद्दा क्रमांक 4 मध्ये याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की शेतकऱ्याची भरपाई केल्यानंतर तुम्ही पुढचे तुमचे काम करावे, पण अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही सदर शेतकऱ्याला मोबदला म्हणून दिलेला नाही. उलट सदर शेतकऱ्याच्या शेतामध्ये टावरचे खोदकाम करून तो गौण खनिज विकून एक प्रकारे चोरी करून तो विक्री करतात आणि बेकायदेशीरपणे परत खाजगी इसम उभे करून शेतकऱ्याला दमदाटी करतात व शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. त्याबाबत आम्ही निश्चित सक्षम न्यायालयात यांच्या विरोधात दाद मागणार आहोत.
जयप्रहार. आज अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सौंदाळा गावी संजय राम हरिठुबे यांच्या शेतामधील जे टावर लाईनचं काम चालू आहे, अतिशय उच्च दाबाने काम चालू आहे, परंतु या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. तर इतर लोकांना, काही अडाणी लोक आहेत त्यांना तर मिळालाच नाही, ज्या लोकांना मिळालं त्यांच्या गावात त्यांच्या जागी टावर उभा केले. परंतु खऱ्या अर्थानं ह्या माणसाने न्यायालयीन प्रक्रिया तेव्हापासून उभा केली आहे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं याच्या वतीनं शासनाने सुद्धा लक्ष दिलेलं नाही आणि ह्या आडमुठ्या धोरणामुळं आज शेतकरी उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, यापूर्वी जवळजवळ चार वर्षापासून नेवासा तालुक्याच्या PIच्या अंतर्गत मिटिंगा बोलावल्या गेल्या. पारेषणचे लोक असतील, महापारेषणचे वितरणचे असतील, MSCBचे लोक बोलवले, मिटिंगा बोलवल्या. मिटिंग कुठल्याही प्रकारचं आउटपुट निघालं नाही. सारं पुढे एक बोलताय ठीक आहे आम्ही मानधन देऊ, आणि साईटवर गेल्यानंतर त्यांच्या दाबदबावाने काम चालू करतात. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन पैसे भरतात आणि पोलीस बांधव आणून काम चालू करतात. त्या ठिकाणी हे लोक आडे गेले का शासकीय 353 दाखल करतात, का शासकीय कामाचा अडथळा केला, अशा लोक खोटे गुन्हे दाखल करतात आणि यांना डाम व्हायचा प्रयत्न करतात. आणि यांच्या धनदांडग्याच्या लोकांनी यांच्या दबावाने आज टावर लाईनचं काम चालू आहे. या पद्धतीनं आज आमचे शेतकरी त्या ठिकाणी शेतकरी संघटना असेल, प्रहार जनशक्ती पक्ष असेल, या यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. वंचित बहुजन आघाडी उभा आहे. नामदार बच्चू कडू साहेब स्वतः 21 तारखेला महोदय कलेक्टर महोदयशी बोलले, PIC बोलले. जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना आम्ही आक्रमक होऊ आणि शेतकऱ्यांना न्याय झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा मी तुम्हाला माझा असा निर्णय इशारा देतो. आणि यापुढे आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.